आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
घेरडी जिल्हा परीषद गटातून सौ वंदना रामचंद्र घुटुकडे यांचे नाव चर्चेत. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीमधून उमेदवारी जाहीर. सांगोला प्रतिनिधी. सांगोला तालुक्यातील राजकारण दिवसेंदिवस बदलत आहे. तरी सांगोला विधानसभा, माढा लोकसभा लढवलेली न्यू राष्ट्रीय समाज पार्टीने घेरडी जिल्हा परिषद उमेदवार म्हणून सौ वंदना रामचंद्र घुटुकडे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. धनगर बहुल लोकसंख्या असणाऱ्या या जिल्हा परिषद गटमध्ये सौ वंदना रामचंद्र घुटुकडे यांच्या उमेदवारीने नवीन चुरस निर्माण झाली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून तब्बल 58,000 मतदान घेतलेले इंजी रामचंद्र घुटुकडे यांच्या त्या पत्नी आहेत. घरातूनच सामाजिक कार्याचा वरसा मिळाल्याने अजून प्रोत्साहन मिळत आहे. सध्या त्या सामता परिषद सांगोला तालुका अध्यक्ष म्हणून काम करीत आहेत. महिला बचत गटाच्या सचिव म्हणून काम करीत आहेत. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटातून तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. पुढील प्रतिस्पर्धी अजून जाहीर न झाल्याने या गटात सध्या संभ्रम आहे.